दादा कर्जमाफीवर बोला, भाषणावेळी शेतकऱ्याची घोषणाबाजी, अजित पवार म्हणाले, ए बाळ माझं ऐक तरी. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भाषणादरम्यान एका नागरिकाने कर्जमाफीबाबत प्रश्न विचारला, ज्याला पवारांनी सविस्तर उत्तर दिले. सरकार कर्जमाफी करणार नाही असं कधीच बोललं नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. नैसर्गिक संकटामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार कोटी रुपयांची मदत दिली असून यात कर्ज न काढलेल्या शेतकऱ्यांनाही आधार मिळाला. अजित पवारांनी सांगितलं की पूर्वी देशात एकाहत्तर हजार कोटींची, नंतर devendrafadnavis सरकारने आणि त्यानंतर त्यांच्या सरकारने काही हजार कोटींची कर्जमाफी केली होती. महायुती सरकारने जाहीरनाम्यात कर्जमाफीचे आश्वासन दिलेले असून त्यापासून सरकार मागे हटलेले नाही. योग्य वेळी योग्य यावर निर्णय घेतला जाईल असंही त्यांनी नमूद केले. यासोबतच महिलांसाठी वर्षाला पंचेचाळीस हजार कोटी रुपये आणि शेतकऱ्यांच्या वीज बिलासाठी बावीस ते तेवीस हजार कोटी रुपये खर्च होत असल्याची माहिती त्यांनी दिली. राज्याचे आठ लाख कोटी रुपयांचे बजेट असून त्यातील चार लाख कोटी पगार आणि पेन्शनसाठी जातात असंही पवारांनी स्पष्ट केलेलं आहे.
मी त्यामध्ये ऐका, मी त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्जमाफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही. आपल्याला एक बार तो तुला ऐक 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 माझा ऐक तरी. त्यामध्ये आता शेतकरी बांधवांनो, बळीराजाओ, आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला बत्तीस हजार कोटी रुपये बत्तीस हजार कोटी रुपये लागले. आता ही व्यक्ती जे सांगते, पाठीमागच्या काळामध्ये एकदा कर्जमाफी झाली देशामध्ये, ती एकाहत्तर हजार कोटीची झाली. त्याच्यानंतर देवेंद्रजींनी कर्जमाफी केली, ती पण काही हजार कोटीची झाली. त्याच्यानंतर कर्जमाफी करायची का बत्तीस हजार कोटीचं सगळ्यांना मदत करायची हा प्रश्न आला. त्यामुळं पहिल्यांदा बत्तीस हजार कोटी, कारण काही शेतकरी असे होते की त्यांनी कर्जच काढलेलं नव्हतं. आता जो पाऊस पडला किंवा माझ्या नांदेडमध्ये एवढं मोठं पाणी आलं किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात पाणी आलं, त्या शेतकऱ्यांना पण मदत करणं, कारण तो जिरायत भागातला शेतकरी होता, त्याची सर्वस्व जमीन पावसावर अवलंबून असते, तो वापशावर पेरून टाकतो, तो कर्जही काढत नाही. अशा पद्धतीची परिस्थिती होती. आणि मी आज पण पुन्हा तुम्हाला सांगतो, शिरीष भाऊंच्या आणि बाकीच्या सगळ्या मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं या संदर्भामध्ये त्यापासून शासन बाजूला गेलेलं नाही. मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही ती देणार आहोत. परंतु हे सगळं करत असताना मित्रांनो, आपल्याला मी तुम्हाला सांगतो, इथं लाडक्या बहिणी बसल्या, लाडक्या बहिणींना पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला त्यांच्या दर महिन्याला दीड हजार रुपयाप्रमाणे द्यावे लागतात. किती? पंचेचाळीस हजार कोटी.
इथं लाडके भाऊ बसले, तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, तीन प्रकारच्या मोटारींची बिलं आता तुम्हाला येत नाही. येतात का? नाही येत.
Bureau report, S B N Marathi.